नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नवी मुंबई वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अक्षता म्हात्रे यांना श्रद्धांजली. तुर्भे श्रमिक नगर येथे अक्षता म्हात्रे या महिलेवर अत्याचार करून ठार मारले होते. त्या घटनेचा निषेध करून त्या भगिनीला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी श्रमिक नगर वॉर्ड शाखेच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित श्रमिक नगरचे सर्व पदाधिकारी तसेच तालुक्याचे पदाधिकारी, जिल्हा संघटक अशोक शेगावकर, S News महाराष्ट्राचे कार्यकारी संपादक रवी पी ढवळे सर तसेच जिल्हा उपाध्यक्ष किशोर अवसरमल उपस्थित होते. यावेळी मुख्य रस्त्याने कॅन्डल मार्च काढण्यात आला. S News महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक, नवी मुंबई.
तर त्यांना तात्काळ फाशी द्या आणि असं जर प्रकरण कुठेही काही घडत असेल तर प्रशासनाला देखील तुम्ही ताकीद द्या की असं काही जर प्रकरण घडत असेल तर तात्काळ त्या ठिकाणी पोलीस गेले पाहिजेत. कुणाची साधी छोटीशी मिसिंग जरी कंप्लेंट आली तर याच्यावर प्रशासनाने तात्काळ ॲक्शन घेतली पाहिजे. तात्काळ त्याच्यावर ते सूत्र त्यांचे जे असतील पोलिसांचे ते हलवले पाहिजेत, जेणेकरून असे नराधम या ठिकाणी पैदा होणार नाहीत. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की स्वतः तुम्ही स्वतःचं रक्षण करा आणि जरी घरात प्रत्येकाच्या घरात वाद होतो, पण अशा ठिकाणी तुम्ही कधीच जाऊ नका की जेणेकरून आपल्या इज्जतीला आणि आपल्या जीवाला धोका होईल. या ठिकाणी एवढं बोलतो आणि ताईंना पुन्हा एकदा श्रद्धांजली वाहतो आणि आरोपींना लवकरात लवकर फाशी व्हावा अशी मी बुद्धचरणी प्रार्थना करतो.